लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आपण पाहू शकता, लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो 1500 रुपयेप्रमाणेच हा जो हप्ता आहे तो फेब्रुवारीचा मिळालेला आहे. परंतु आता शासनाने हा जो नियम आहे तो बदललेला आहे. आता लाडक्या बहिणींना 3000 रुपयाची जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. आपण जर पाहिलं तर लाडक्या बहिणींना 1500 रुपयेप्रमाणे जे हप्ते आहेत ते सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. याच्यामध्ये जवळपास 50% ज्या महिला आहेत, या 50% महिला ह्या 3000 रुपयापासून वंचित आहेत. म्हणजे फक्त त्यांना 1500 रुपये मिळालेले आहेत आणि 1500 रुपये आणखी मिळालेले नाहीत. या व्यतिरिक्त काही महिला अशा देखील आहेत की त्यांना लाडक्या बहिणीचा कोणत्याच प्रकारचा हप्ता आपल्याला मिळालेला नाही. तर आता हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत. शासनाने याचा जो नियम आहे तो बदललेला आहे. नियमामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. आता लाडक्या बहिणींना डायरेक्टली 3000 रुपये मिळणार आहेत. आता हे 3000 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत याची जी यादी आहे शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 मिळणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले नाहीत आणि त्यांना जर मिळवायचे असतील तर त्यासाठी काय करायचं याबद्दलची जी माहिती आहे आपण आज जाणून घेणार आहोत. एकंदरीत सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर लाडक्या बहिणींना 0 रुपये मिळालेले आहेत. हे 0 रुपये मिळायची कारणं जी आहेत ती काय आहेत हे जाणून घेऊया. म्हणजे काही लाडक्या बहिणींना कोणत्याच प्रकारचे पैसे मिळालेले नाहीत. आता ह्या लाडक्या बहिणींना काय करायचं आहे, एकदा सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या रेशन कार्डवरती जेवढी लोकं आहेत त्या जेवढ्या पण लोकांमध्ये जर इन्कम टॅक्स म्हणजे ज्यांना मानधन जास्त आहे किंवा ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्या कुटुंबामध्ये 2.5 लाखापेक्षा जास्त पगार आहे, म्हणजे सरासरी 22-23 हजारापेक्षा जर जास्त पगार त्यांच्या कुटुंबामध्ये असेल तर त्यांना लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते त्यांना या योजनेअंतर्गत मिळणार नाहीत. याची सर्व माता भगिनींनी दखल घेणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं, एखाद्या कुटुंबामध्ये जर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतला जात असेल किंवा एखादी लाडकी बहीण या योजनेमध्ये पात्र असेल तर त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, हे देखील त्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त आपण जर महत्त्वाचा विषय जर पाहिला तर PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जर लाडक्या बहिणींना पैसे मिळत असतील तर त्यांना आता या ठिकाणी जे पैसे आहेत ते मिळणार नाहीत, हे देखील आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. तर अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत या सर्व लाडक्या बहिणी आता याच्यापासून वंचित राहणार आहेत, म्हणजे त्यांना आता जे पैसे आहेत ते मिळणार नाहीत. आता 3000 रुपये जे मिळणार आहेत हे कोणाकोणाला मिळणार आहेत, तर 3000 रुपये जे मिळणार आहेत उर्वरित सर्व महिलांना 3000 मिळणार आहेत. परंतु याच्यामध्ये फक्त जी रक्कम आहे ती फक्त एकाच हप्त्याची वाटलेली आहे, फेब्रुवारीची वाटलेली आहे. मग मार्च महिन्याची जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अद्याप जमा करण्यात आलेली नाही. तर मी या व्हिडिओच्या निमित्तानं सांगू इच्छितो, मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो 12 मार्च 2025 रोजी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे.
म्हणजे आपण जर पाहिलं तर फेब्रुवारीचे 1500 आणि मार्चचे 1500 असे 3000 रुपये हे प्रत्येक लाडक्या बहिणींना, उर्वरित लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. त्यासाठी येणाऱ्या 12 तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि 15 मार्चपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. तर ते अशा प्रकारची एक अपडेट आहे. शासनाने नियमांमध्ये बदल केलेला आहे. हे जे पैसे आहेत हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तत्काळमध्ये जमा केले जातील, अशा प्रकारची एक.